नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती सगळ्यांचं स्वागत करतोय. तुम्हाला माहिती आहे की सोशल मीडियावरती आपण त्याच वेळेस येतो की पेशंटला त्यांचं मनोगत तुमच्यापर्यंत पोहोचवायचं असतं. आपलं सेंटर म्हटलं तर लोकांना असं वाटतं की बाबा IVF ट्रीटमेंटच करावी लागते वगैरे वगैरे, पण हे संपूर्ण हॉस्पिटल आपलं गायनी या संदर्भामध्ये आहे आणि या संदर्भामध्ये असल्यामुळेच आज ही थोडीशी वेगळी घटना आपल्या हॉस्पिटलला घडली आणि त्यासाठी आपण या सगळ्यांशी थोडीशी चर्चा करूया, त्यांच्याशी संवाद साधूया. तर सुरुवात कशी झाली, काय झाली, हे सगळं आता आपण यांच्याकडनं ऐकून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार ताई.
नमस्ते.
नमस्कार. काय नाव ताईंचं?
प्रणिता योगेश शिंगारे.
प्रणिता आणि
योगेश शिंगारे.
योगेश शिगारे.
वा. आता योगेश सर, तुम्ही मला सांगा की आता तुमचा जो सगळा प्रवास एकंदरीत सुरू झाला होता, कशी सुरुवात झाली, काय काय झाली, कसे टप्पे होते आणि इथपर्यंत तुम्ही पोहोचला?
आमच्या लग्नाला आज रोजी 5 वर्ष कंप्लीट झाले आणि 6 वर्ष लागले.
बर.
आणि या 6 वर्षाच्या कालावधीमध्ये पहिले 2 वर्ष तर आम्हाला बाळासाठी गर्भधारणा वगैरे काही राहिली नव्हती, पण त्यानंतर नॅचरलीच आम्हाला दोन्ही वेळेस गर्भधारणा राहिली. परंतु एक 7 महिने बाळाला झाले, 5 महिने झाले, असे 2 वेळेस झाले की आमचं अबॉर्शन झालं. आणि अबॉर्शन झाल्याच्या नंतर हे वारंवार क्रिया होऊ लागल्या अबॉर्शनच्या.
कितीदा झाला असं म्हटलं तुम्ही?
असं 2 वेळेस झालं.
दोनदा झाला.
हां, एक 7व्या महिन्यात झालं, म्हणजे 7वा स्टार्ट झाला की, आणि एक 5वा महिना स्टार्ट झाला, असं 2 वेळेस झालं.
बर. हां. बर. दोन्ही वेळेस ऑपरेशन ब्लिडिंग.
दोन्ही वेळेस अबॉर्शन, ब्लिडिंग व्हायची आणि अबॉर्शन व्हायचं. मग त्यानंतर खूप आम्ही डॉक्टरांसोबत कन्सल्ट केला. मग योगायोगानं योग जुळून आले आणि योगेश शिंदे सरांकडे यायचं काम पडलं आपल्या माध्यमातून.
बर.
तेव्हा सरांनी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि त्यानंतरचं जे आमचं अपत्य आहे हे सुद्धा आमचं नैसर्गिकरित्याच राहिलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं आयोग सेंटर किंवा कुठल्याही प्रकारचा आयोग वगैरे आम्ही केलेलं नाही, काहीच नाही.
त्याची गरजच पडली नव्हती.
सरांनी सुद्धा आम्हाला ॲडवाईस केलं नाही की करावं लागतं म्हणून, आणि आमचं पण इतक्या लवकर आयोग करण्याचं काही मनामध्ये नव्हतं आणि हे राहिलं.
मग जेव्हा तुम्ही इथं आलात तेव्हा बाई ताईंना कितवा महिना चालू होता, काय होता?
तेव्हा आम्हाला तिसरा महिना ऑलरेडी चालू होता, पण तिसरा महिना स्टार्ट होतानाच आम्हाला तिकडे ब्लडिंग झाली.
चालू होता.
पूर्वी आमच्या नांदेड या ठिकाणी ट्रीटमेंट चालू होती, तिथं ब्लडिंग चालू झाली.
ट्रीटमेंट चालू होती. बर.
आम्ही इमर्जन्सीमध्ये तिथं ॲडमिट केलं.
हां.
2-4 दिवस प्रयत्न केल्यानंतर ब्लडिंग वगैरे स्टॉप झाली. तिथं आम्ही स्टेज दिला.
बर.
परंतु तिथल्या डॉक्टरांचं असं म्हणणं आलं की आणखी आम्हाला याच्याबद्दल आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही.
नाही.
आणि त्यानंतर आपण इकडे येण्याचा निर्णय घेतला आणि तिथून पुढं डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार सर्व गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत.
जेव्हा तुम्ही, मला आठवतं हे तुमचा फोन आला होता, फोनवर मी मला म्हटलं होतं की तुम्ही FPची फाईल वगैरे घेऊ, त्यास तुम्ही आला होता, सरांना आपण भेटले आणि सरांनी त्याच वेळेस यांना सांगितलं होतं बरं का ताई, आणायची सुद्धा गरज नाही, तिथेच राहू द्या.
आवड. हो, सरांनी सांगितलं होतं एक जवळपास तुम्ही शेवटच्या एक महिना किंवा दीड महिन्यात तरी यायचं असलं तरी या, किंवा यायची गरज नाही असं सरांनी सांगितलं.
सांगितलेलं.
परंतु त्याच गोष्टीवर विश्वास ठेवून आम्ही निर्णय घेतला आणि आम्ही औरंगाबादमध्ये शिफ्ट झालो.
किती महिने शिफ्ट झाले होते?
आम्ही चौथ्या महिन्यात शिफ्ट झालो. तिसऱ्या महिन्यात झालं आणि चौथ्या महिन्यामध्ये इथे शिफ्ट झालो.
चौथ्या महिन्यातच झाले का? बरं,
आम्हाला रिक्स घ्यायची नव्हती. आणि दोन दिवस झाले आपण.
नाही बरोबर आहे. शेवटी कसं होतं ना, मी त्या दिवशी त्यांना बघितलं होतं, म्हणजे फोनवरच मला जाणवत होतं की हे लोक टेन्शनमध्ये आहेत. टेन्शनमध्ये असल्यामुळेच त्यांना म्हटलं तुम्ही कोणी.
कुठं हैदराबादला कुठं पुण्याला, त्याच्यापेक्षा हीच योग्य वाटलं आम्हाला.
हो नाही, त्यांनी सांगितलं मला की सगळीकडे त्यांनी हे केलं होतं,
त्याच्यापेक्षा हीच योग्य वाटलं.
बरोबर आहे ना? आधीपर्यंत ते पोहोचले, बरोबर आहे ना?
यश आलं आम्हाला.
यश आलं, पूर्ण 9 महिने पण व्यवस्थितशीर पार पडले.
हा, हो,
त्या ब्लिडिंग नंतर केव्हाही ब्लिडिंग झालं नाही, बरोबर आहे?
नाही, नंतर कधीच नाही झालं.
तर याच्यामध्ये सरांचं पूर्ण लक्ष ताईकडेच होतं आणि आपलं जे मेडिकल असेल, सरांची जी ट्रीटमेंट असेल, त्या ट्रीटमेंटनी आपण पुढे पुढे बदली पोहोचतो.
या क्षेत्रावर.
यशी तुम्ही कोणी या ताईच्या
मी काय सासूबाई
सासूबाई.
सासूबाई आहे, योगेशची आई आहे आणि योगेशचे भाऊ.
हो
आज एक कुटुंबामध्ये आपलं जेव्हा बाळ सुदृढ आलं आणि माझ्याकडे तुम्हाला जी वेळ पाहिजे होती त्याच तारखेला त्याच दिवशी ते बाळ
जन्माला आलं.
हो,
आलेलं आहे. वजनही चांगलं बघलं.
सर मला आनंदाचा क्षण पाहायला भेटला असं आणि 5 वर्ष आतुरतेने वाट पाहू लागली SMS.
नाही, बरोबर आहे. कारण कसं असतं की हा पिरियडच असा होता की दोनदा यांचं झाल्यानंतर मुख्य ताईंचं कौतुक आपलं आहे म्हणा, कुटुंबात आनंद असतो, पण हा आनंद देण्यावर या ताईंचे कष्ट घेतले.
अहो ताईच
बाळा सुदृढ दिलं ना सगळे
त्या सगळा प्रसंगात येऊन गेले, कारण दोनदा असं ब्लिडिंग होणं हे थोडंसं बायकांचं मन तिथं खूप मोठं स्ट्रॉंग राहतं आणि त्यांनी ती हिंमत दाखवली.
हिंमत दाखवली.
अर्थातच तुमच्या सगळ्याचा सपोर्ट होता, पण तिची स्वतःची पण हिंमत तिने काही कमी केली नाही.
आपल्या सपोर्टपेक्षा ताईची हिंमत महत्वाची.
तेच महत्वाचं असतं, मला माहिती नाही म्हणून तर मी सांगतो, पण सपोर्टही महत्वाचा आहे. या सगळ्यातनंच आपण पुढं पुढं जात असतो. किती वजन भरले म्हणलं बाळाचं?
बाळाचं 3 किलो 100 ग्रॅम.
छान. त्याची पण काळजी होती, वजन किती भरेल, काय किती भरेल.
हो ना, हो ना. काचामध्ये ठेवावं लागतं, काय असं कुठलं ते काय आवश्यकता पडेल.
हो हो, नाही चांगलं झालं, छान झालं.
हो,
आता सरांबद्दल तुमच्या दोघांना काय म्हणायचं आहे जरा सांगा आमच्या.
तू सांगतेस तर मी जाऊ.
दोघं मिळून सांगा, काय हरकत नाही.
दोघं मिळून सांगा.
अतिशय इथं आल्याच्या नंतर सरांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं, किंवा प्रत्येक व्हिजिटला आम्ही जेव्हा सरांकडे यायचो तेव्हा पहिल्यापेक्षा आमचा जो काही कॉन्फिडन्स आहे तो दुपटीने वाढायचा.
आणि सरांचं स्पष्ट म्हणणं होतं, कुठल्याही प्रकारे बाळाला आईला कुठल्याही प्रकारे इजा होणार नाही आणि तुम्ही शेवटपर्यंत यशस्वी व्हाल, असा सरांचा आमच्यापेक्षा 10 पटीने विश्वास खूप होता. आमचं 2 वेळेस तसं ऑपरेशन झाल्यामुळे आमचा थोडा आत्मविश्वास कमी पडत होता, परंतु सर एक शब्द जरी सरांच्या तोंडातून निघाला तर त्या शब्दाबरोबर 10 पटीनं आमचा जो काय कॉन्फिडन्स आहे तो वाढवणारा शब्द असायचा. आणि अशा प्रकारे आम्ही शेवटपर्यंत सरांच्या मार्गदर्शनाखाली एका विशिष्ट यशाला आम्ही आज आनंदाने आणि खूप मेहनतीने आणि याने आम्ही आज शिखर पार केलेलं आहे.
ताईला काय म्हणायचं?
एवढंच की thank you Yogesh sir.
खूप मोठे आहे, खूप मोठे आहे. Thank you Yogesh सरामध्येच खूप मोठं आलेलं आहे संपूर्ण.
सगळं आहे.
त्यांच्यामुळेच आनंद भेटला पाहायला.
काकांना काय म्हणायचं आहे?
शेवट सरने आमचा गोड केला आमच्यासाठी.
गोड केला.
हा, आम्ही खूप परेशान होतो.
अच्छा.
ऑलरेडी सांगासाठी म्हणून. आणि सरनं आम्हाला आनंद, सरळ आनंदाचा क्षण दिला आज.
अमूल्य
आजीबाईंना काय म्हणायचंय?
अमूल्य रत्न प्राप्त केलं.
अमूल्य रत्न प्राप्त केलं. चला, या रत्नाला आपण तुम्ही सगळ्यांनी मिळून नीट छान वाढवा.
हो.
बाळाचा वाढदिवस बघा इथे साजरा करता का तिकडे करता? बरेच लोक इथे साजरा करायला येतात.
इथे करू सर, आमचं काय अडचण.
करू करू.
येण्याच्या अगोदर फोन करा की आम्ही येतोय म्हणून.
हा.
तिकडे आम्हाला बोलवा, आम्ही कोणीतरी येऊ.
इथे येऊन करू, काही अडचण नाही सर.
बाकी आपला हॉस्पिटलचा स्टाफ सगळा,
सगळे छान आहे सर.
सरांप्रमाणे स्टाफ सुद्धा तसाच आहे, पूर्ण रिंबा सगळे चार्जेस व्यवस्थित, काही अडचण नाही.
चार्जेस कसे वाटले?
सर जसे आहेत ना हिंमत देणार आहे, तसे स्टॉफ पण हिंमत देणार आहे. त्यांना त्यांची पण आपल्याला काहीच अडचण आली नाही.
स्टाफबद्दल काही अडचण नाही आहे, चार्जेस बद्दल काही अडचण नाही आहे.
काहीच नाही अडचण नाही. नाही, काहीच नाही.
सर चार्जेस भरपूर कमी आहे तिकड्यापेक्षा, भरपूर म्हणजे की 40% वर समजा तिकड्यापेक्षा.
नाही, म्हणजे आम्ही जेव्हा हॉस्पिटल सुरू केलं होतं ना, तेव्हा सरांचं म्हणणं हेच होतं की बाबा पैशामुळे कोणी मागं नाही पडलं पाहिजे.
आणि सर प्रत्येक जण कसं असतंय, प्रत्येक जण सक्षम नसते पैशासाठी.
नाही ना, तुम्हाला एक आम्हाला किस्सा सांगतो, एक व्हिडिओ आहे आमचा मागचा, त्यांचं नाव बहुतेक कांबळेचं काहीतरी आहे, नॅचरलच होतं तिचं पण.
बऱ्याच लोकांना.
ती जेव्हा हॉस्पिटलला आली त्यांच्याकडे पैसेच नव्हते आणि त्या टाईमची क्रिटिकल अशी परिस्थिती होती. सरांनी त्यांना बोलले तर ते म्हणे की तुम्ही करा म्हणे सर, मी तुम्हाला पैसे जसे जमेल तसे आणून देईन. सर म्हणे ठीक आहे. सरांनी काही बोलले नाही, काही तर बाळ तिच्या हातात दिलं, डिस्चार्ज करून दिला आणि जवळपास 4 महिन्यांनी ते परत आले पैसे नाही. तर ही गोष्ट आमच्यासाठी सर्वांना महत्त्वाची आहे.
हो ना.
तसा पण एक आमचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा कधी पाहिला तरी बघा. ते चार्जेस आम्हाला कधीही आम्ही रेफरन्स देत नाही, घेऊ हवी, पण पहिले तुम्हाला यश तरी येऊ द्या, तुम्ही पुढं जा, तुम्ही त्या परिस्थितीतनं बाहेर न पडा.
आधी त्याचं टेन्शन येत नाही ना, आधी तुम्ही हिंमत देता, नंतर ते चार्जेस टेन्शन नंतर घ्यायचं.
हां, तेच म्हणतो आम्ही, ते पहिल्यापासूनच सरांनी तत्व पाळलेले आहे, त्याच्यामुळे पेशंट कसं राहतात की थोडेसे हिंमत बांधले राहतात. चला, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद.
बाय.